नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. रामलल्लाचे दरवाजे आजपासून सर्वसामान्यांसाठी खुले. दर्शनासाठी स्लिपची गरज नाही, आरतीसाठी काढावा लागेल पास. मराठा आरक्षण क्युरेटिव्ह पिटिशनवर उद्या सुनावणी. ज्येष्ठ विधितज्ञांची फौज तयार करण्याचे मराठा समाजाचे आवाहन. वैनगंगा नदीत नाव उलटली. मिरची तोडण्यासाठी जाणाऱ्या 6 महिला बुडाल्या, एकीचा मृतदेह आढळला. घटनास्थळी शोधकार्य सुरू. मराठा आरक्षण आंदोलनाचा चौथा दिवस. मराठे तुमचा राजकीय आयुष्यातून सुपडा साफ करतील, सरकारमधील नेत्यांना जरांगे पाटलांचा इशारा. राम की बात झाली, काम की बात करो, भाजपमुक्त श्रीराम करावा लागणार म्हणत उद्धव ठाकरेंचा मोदींवर जोरदार हल्लाबोल. अहंकारामुळे राज्य खड्ड्यात घातले, सत्तेसाठी काँग्रेसला मांडीवर घेतले, रावणी वृत्ती कोणाची हे जनतेला कळते, शिंदेंचा ठाकरेंना टोला. शरद पवार गटाच्या पक्षाच्या अंतर्गत निवडणुकीनंतरचे पुरावे गायब, जितेंद्र आव्हाड यांचा धक्कादायक दावा. जरांगेंच्या आंदोलनाला विरोध, गुणरत्न सदावर्तेंनी दुसऱ्या खंडपीठात याचिका दाखल करावी, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश. आणि नितीश कुमार अचानक राज्यपालांना भेटायला पोहोचले. राजभवनात 50 मिनिटे चालली बैठक. मांझी यांनी लिहिले खेला होबे, आरजेडीने म्हटले सर्व ठीक आहे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज बीड जिल्ह्यातील बीड व माजलगाव विधानसभा क्षेत्राच्या जिल्हाप्रमुखपदी अनिलदादा जगताप व परळी व केज विधानसभा क्षेत्राच्या जिल्हाप्रमुखपदी सचिन मुळूक यांची अधिकृतपणे निवड करण्यात आली. तसेच कुंडलिक खांडे यांच्याकडेही जिल्ह्यातील गेवराई आणि आष्टी या दोन विधानसभा क्षेत्राच्या जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जगताप आणि मुळूक यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी अनिल जगताप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. अनिल जगताप यांनी 500 गाड्यांचा ताफा घेऊन केलेला प्रवेश महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला होता. गेवराई तालुक्यातील भेंड बुद्रुक येथे काल दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी भेंड बुद्रुक येथील गल्लीतून टेम्पो क्रमांक MH 14 DJ 393 हा कापूस भरून निघाला होता. गल्लीतील एका कटड्यावर चौघेजण बसले होते. यावेळी त्यांच्याजवळून टेम्पो नेत असताना गल्ली अरुंद असल्याने चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटला व टेम्पो पलटी झाला. त्यामुळे चौघेही या टेम्पोखाली सापडले. या अपघातात रघुनाथ जंगले वय 65 वर्षे यांचा मृत्यू झाला, तर सुनील राजेंद्र जंगले वय 25 वर्षे, आकाश नवनाथ जंगले वय 30 वर्षे, अशोक चंद्रकांत जंगले वय 32 वर्षे हे तिघेजण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईमध्ये आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे नावलौकिक वाढविणारा भूमिपुत्र चित्रकार संजय निवृत्तीराव राऊत यांना अयोध्येत दिनांक 14 ते 17 जानेवारी दरम्यान विविध विषयांवर चित्र रेखाटण्यासाठी निमंत्रित करण्यात आले होते. रामकथेवर आधारित लाईव्ह पेंटिंग करण्यात आली. दरम्यान भाजपा खासदार तथा सुप्रसिद्ध नृत्यांगना चित्रपट अभिनेत्री हेमा मालिनी यांनी दिनांक 21 जानेवारी रोजी अयोध्येत चित्रप्रदर्शनाला भेट देऊन संजय राऊत यांचे कौतुक केले. चित्रकारांना प्रशस्तीपत्र व 50 ग्रॅमचे चांदीचे नाणे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. अयोध्येत चित्र काढण्यासाठी निमंत्रित केल्याबद्दल संजय राऊत यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. काल सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी तब्बल 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या नगरीत रामलल्लांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडला. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी शोभायात्रा व कलश रथ यात्रेसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. बीड शहरातील डॉक्टर लाईन येथील रहिवासी आणि दिल्ली येथे सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करणारे ॲडव्होकेट बाळासाहेब गर्जे यांच्या कुटुंबियांकडून रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त त्यांच्या निवासस्थानी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर लाईन ते राजीव गांधी चौक अशी भव्य रथयात्रा काढण्यात आली होती. या रथयात्रेत डॉक्टर लाईन येथील रामभक्त महिला, पुरुष व बाळगोपाळ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉक्टर लाईन गल्लीतील सर्व महिलांनी सुंदर अशा रांगोळी काढून मंगलमय वातावरण निर्माण केले होते. मिरवणुकीनंतर गर्जे दाम्पत्याच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली. या प्रसंगी गर्जे कुटुंबियांच्या वतीने जवळपास 500 रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर लाईन येथील सर्व रामभक्त मंडळी उपस्थित होती.
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हम हिंदू हैं बाप।
कैलासवासी जयदत्तजी केंडे सेवाभावी संस्था बीड अंतर्गत कालिकानगर बीड परिसरातील किड्स पॅशन स्कूल व जय कोचिंग क्लासेसमध्ये दिनांक 20 जानेवारी 2024 शनिवार रोजी हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे लक्ष वेधून घेणारा भाग म्हणजे महिलांचे जोरदार उखाणे, ज्यामुळे महिला खळखळून हसल्या व मनमोकळ्याही झाल्या. महिलांनी खूपच धमाल केली. हळदी कुंकवामध्ये वाण म्हणून केंडे मॅडम यांनी रामरक्षा पठणाची निवड केली. या कार्यक्रमात सर्व शिक्षिका तसेच महिला खूप उत्साहाने सहभागी झाल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालिका सौ वर्षा केंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली Priya madam, Ratnamala madam, Sonali madam, Jyoti madam, Sheetal madam, Komal madam, Varsha madam, Anita madam, Shalan madam, Bhagyashree madam, Girija madam यांनी परिश्रम घेतले. अयोध्येतील प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने परभणी शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील यांच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मारुती मंदिरासमोर सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सायंकाळी आयोजित केलेल्या या महाआरतीस वेदशास्त्र संपन्न हबप बाळूगुरू असोलेकर, हबप माधवबुवा आजेगावकर, नित्रुडकर गुरुजी, बंडूनाना सराफ यांच्यासह शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, अनिल डहाळे, नवनीत पाचपोर, सौ अंबिका डहाळे, अरविंद देशमुख, दिनेश अग्रवाल यांच्यासह हजारो रामभक्त उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.